आणि सर्वात जास्त शोकांतिका ही कल्याण पश्चिमची आहे. आता तुम्ही आले असाल तर बघितलं असेल, मोन्याचा जो हे सोडलं आपण, ब्रिज सोडला, तर तिथून मला यायला अर्धा तास लागला. आता शेठ फोन करतात, या ना या ना. मी बोला, अरे गाडीच चालत नाही, तुम्ही कशा पद्धतीने येणार? तर अशा पद्धती ह्याला पूर्णपणे अधिकारी जबाबदार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं कसं माहिती आहे का, त्यांना आपण सांगायला गेलो ना तर त्यांना असं वाटतं, हां याला काय माहिती आहे, ह्यो आपल्याला शिकवतो. हे जर त्यांचं ते तसंच असलं ना तर मग एक दिवशी आहे आमची शिवसेना स्टाईल, बघू.
करून आमदार साहेबांच्या माध्यमातून कल्याणी नाक्यावरील कल्याणी मस्जिद परिसरात सीसी रस्ता तयार करणे, याच्या आधी आमदार मोदी यांच्या पंचवीस लक्ष निधीतून अर्धा रस्ता झालेला आहे. कारण आमदारांचं पण किती प्रेम असणार, किती ठिकाणी प्रेम दाखवणार आमदार साहेब. <laughs> कारण जो त्यांचा निधी येतो त्याचा पंचवीस टक्के निधी आपल्या प्रभागासाठी तो देत असतात. हे त्यांचं एक मोठं मन आहे. तिथे सुद्धा गटारे बनवणे व राहिलेला रस्ता पूर्ण करणे याच्यासाठी वीस पंचवीस लक्ष निधी तिथे मंजूर केलेला होता. त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. आज त्याचा आमदार मोदींच्या हातातून नारळ फुटलेला आहे आणि त्या कामाची सुरुवात मला वाटतं या दोन दिवसातच होईल.